नमस्कार मंडळी, नमस्कार. बऱ्याच महिन्यांनंतर आपण पुन्हा भेटतोय आणि त्याचं कारण असं की कालच एक भन्नाट, अविश्वसनीय आणि आगळी वेगळी माहिती म्हणजे एक अमेझिंग फॅक्ट मला बघायला मिळालं आणि ते एवढं इंटरेस्टिंग आहे की ते आपल्याशी शेअर करायलाच हवं असं मला वाटलं, म्हणून हा भाग घेऊन मी पुन्हा आपल्यासमोर आलोय. तर नमस्कार, मी ललित झांबरे. आपल्या आवडीच्या Stat Attack Fun with Numbersमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर मंडळी, झालंय असं की रांची कसोटीमध्ये आपल्या रविचंद्रन ashwin याने इंग्लंड विरुद्धच्या शंभर कसोटी बळींचा टप्पा गाठला. म्हणजे त्यानेही एक गोलंदाज म्हणून एक सेंचुरी आपल्या नावावर लावलेली आहे. असे तर इतर गोलंदाज सुद्धा आहेत, पण मंडळी ashwinच्या विकेटच्या सेंचुरीचं थोडं वेगळं पण आहे. आता दोन देशांविरुद्ध त्याने टेस्ट विकेटची सेंचुरी आपल्या नावावर लावलेली आहे. आधी ऑस्ट्रेलिया आणि आता इंग्लंड. लक्षात असू द्या, कसोटी क्रिकेटमध्ये आतापर्यंत फक्त नऊच गोलंदाजांनी दोन किंवा अधिक संघांविरुद्ध बळींचं शतक पूर्ण केलेलं आहे. आपला रविचंद्रन ashwin हा या स्पेशल क्लबमधला सर्वात अलीकडचा सदस्य. आता या स्पेशल नाईन नाही नाही स्पेशल नाईन नाही स्पेशल एटच्या क्लबचं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे. एक मिनिट, स्पेशल नाईन की स्पेशल एट नेमकं काय हे जाणून घेण्यासाठी हा भाग शेवटपर्यंत बघा. तर ashwinसारखे टेस्ट विकेटची सेंचुरी साजरे करणारे इतर आणखी आठ गोलंदाज आहेत आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्या प्रत्येकानं इंग्लंड विरुद्ध शंभरपेक्षा अधिक विकेट काढल्या आहेत. होय, या आठही बॉलर्सच्या नावावर इंग्लंड विरुद्ध कसोटी बळींचं शतक आहे. याचाच अर्थ हा की एकाच गोलंदाजाला पुन्हा पुन्हा बाद होत राहणं ही इंग्लिश फलंदाजांची खासियत आहे. या यादीमध्ये कोण कोण गोलंदाज आहेत ते बघूया. तर या यादीमध्ये आहे पहिला श्रीलंकेचा मुथय्या मुरलीधरन, त्यानंतर ऑस्ट्रेलियाचा शेन वॉर्न, वेस्ट इंडिजचे लान्स गिब्स, वेस्ट इंडिजचाच कोर्टनी वॉल्श, पाचवा गोलंदाज आहे पुन्हा एकदा वेस्ट इंडिजचाच कर्टली ॲम्ब्रोज, ऑस्ट्रेलियाचा ग्लेन मॅकग्रा, ऑस्ट्रेलियाचाच नेथन लायन आणि आता आठवा गोलंदाज आहे आपला रविचंद्रन ashwin. या सर्व आठ गोलंदाजांनी दोन किंवा अधिक संघांविरुद्ध कसोटी क्रिकेटमध्ये शंभराच्या वर विकेट काढलेले आहेत. पण सुरुवातीला मी नऊ असे गोलंदाज आहेत असा उल्लेख केला होता आणि यादी आपल्याला वाचून दाखवली आठच गोलंदाजांची. तर मंडळी, नववा गोलंदाज सुद्धा आहे आणि त्याचं नाव आहे जेम्स अँडरसन.
आता जेम्स अँडरसन हा इंग्लंडचाच असल्याने तो यादीमध्ये नाही, पण इतर आठच्या आठ गोलंदाजांनी दोन संघांविरुद्ध टेस्टमध्ये विकेटची सेंचुरी आपल्या नावावर लावलेली आहे आणि त्यापैकी एक संघ प्रत्येकाच्या नावापुढे दिसतोय, तो म्हणजे इंग्लंड. तर अशी ही स्पेशल आठ क्लबची यादी आणि या नऊ गोलंदाजांमधले तीन गोलंदाज असे आहेत, मुथय्या मुरलीधरन, शेन वॉर्न आणि जेम्स अँडरसन यांनी तर तीन संघांविरुद्ध टेस्ट विकेटची सेंचुरी आपल्या नावावर लावलेली आहे. तर मंडळी, बॉलरच्या सेंचुरीची ही आगळी वेगळी माहिती आणि त्यात आलेला इंग्लंडचा भन्नाट योगायोग आपण पाहिला. अशा अमेझिंग आणि अनबिलिव्हेबल फॅक्टसाठी बघत रहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Stat Attack fun with numbers. पुन्हा भेटू पुढच्या भागात. नमस्कार.